नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना बाही छोटी झाल्यानंतर चुकून जर आपल्याकडनं बाहीचं माप हे छोटं झालं तर तिला कशा पद्धतीने आपण 1-1.5 इंचापर्यंत वाढवू शकतो, मोठी करू शकतो ते बघणार आहोत. कारण बऱ्याचदा कस्टमरांनी माप दिलेलं असतं, पण चुकून आपल्याकडनं ती बाही छोटी जर होऊन गेली तर नंतर ते नको म्हणतात की मी माझी बाही छोटी झाली. जर बाही मोठी झाली तर आपण तिला कट करून छोटी करू शकतो, पण छोटी झाल्यानंतर आपल्याला टेन्शन येतं की हिला आता कसं मोठं करायचं. तर बाहीला आपण मोठं पण करू शकतो आणि त्याला डिझाईन पण तयार होईल. तर ती कशी करायची चला बघूया. तर बघा, इथं मी ही बाही घेतलेली आहे. आता मी फक्त इथं सांगण्यासाठी ही बाही घेतली आहे. आता ही बाही आपल्याकडनं छोटी झाली आहे तर तिला आता आपण कसं मोठं करायचं, तर 2-3 पद्धतीने आपण ती मोठी करू शकतो. तर एक पद्धत अशी आहे की बघा, आपण जी फ्रिलची बाही तयार करतो, पहिले कस्टमरला कन्व्हिन्स करावं लागेल की मी बाही मोठी करून देते, पण तुम्हाला काही ना काही त्यामध्ये डिझाईन करावी लागेल. तर ते जर तयार असेल तर हे बघा, त्यांना 2-3 गोष्टी सजेस्ट करायच्या की हे बघा, अशा प्रकारची फ्रिल आपण इथे लावू शकतो. आता मी इथं फक्त हे सॅम्पल म्हणून दाखवते, तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये छान अशी फ्रिल तयार करून इथं तुम्ही ही लावू शकता. तर त्याच्याने पण ही बाही बघा, जितकी आपली झाली असेल छोटी तेवढी बाही आपल्या अर्ध्या इंचाची जर छोटी झाली असेल तर ही फ्रिल आपण अर्ध्या इंचाची, 1 इंचाची छोटी झाली असेल तर 1 इंचाची, त्याच्यापेक्षा मोठी तर आपण नाही घेऊ शकत. तर त्याप्रमाणे इथं आपण फ्रिल लावून ही बाही मोठी करू शकतो. किंवा आपण इथे पोटली बटन तयार करायचे. समजा अर्धा इंचाचीच आपली बाही छोटी झाली आहे तर बारीक बारीक आपण पोटली बटन तयार करून इथे पोटली बटन लावले तर त्याच्याने सुद्धा आपली बाही ही मोठी होते. आणि तिसरी म्हणजे अशी थोडीशी ब्रॉडमध्ये लेस घ्यायची. बघा, अशी थोडीशी छान डायमंडमध्ये जशी आपली बाही असेल कलर त्या पद्धतीची आपल्याला अशी थोडीशी मोठी लेस घ्यायची आहे. आणि ती आपल्याला कशी लावायची बघा, एकदम अशी कडेला लावायची इथे खाली, उलट पडतंय, दिसायला पण छान दिसते आणि बाहीसुद्धा ही वाढून जाते. फक्त आपल्याला कस्टमरला कन्व्हिन्स करायचं आहे की बाही ही डिझाईनची तयार होईल म्हणून. आणि अजून दुसरे आपण एक वापरू शकतो पद्धत की ह्या ठिकाणी जिथं आपली बाही छोटी झाली तिथे एक पॉयपिन लावायची, कॉन्ट्रास्टमध्ये एक पॉयपिन लावायची आणि त्याच्या खाली पुन्हा कपड्याची आपण एक पट्टी जोडायची. ती पण मी तुम्हाला करून दाखवते कसं. ते बघा, ह्या प्रकारे आपल्याला एक सरळ पट्टी घ्यायची आहे आणि इथं आपल्याला पॉयपिन तयार करून घ्यायची, डबल डबल घ्यायची, याची घडी घालायची एक पट्टीची अशी ह्या पद्धतीने. आणि आपल्याला आता ही पॉयपिन झाल्यानंतर हे बघा अशी पट्टी घ्यायची, जितकी पण आपली बाही छोटी झाली असेल तेवढी आपल्याला पट्टी घ्यायची आहे. इथं खाली पण एक पॉयपिन तुम्ही लावू शकता, जशी वरती पॉयपिन आहे तिथं इथं पण एक पॉयपिन लावू शकता किंवा इथं बारीक लेस पण तुम्ही लावू शकता. अशा ह्या 2-3 पद्धतीने आपण आपली जी कमी झालेली बाही आहे ती वाढवू शकतो. तर तुम्हाला ह्या 2-3 पद्धतींपैकी कोणती पद्धत जास्त आवडली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.